नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सध्या या मालिकेत नवनवीन ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळते. अशातच आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आली. तर या मालिकेत जानकी हे पात्र साकारणारी अभिनेत्री रेश्मा शिंदेने या मालिकेतनं काही काळासाठी ब्रेक घेतला आहे. कारण रेश्मा शिंदे ही मालिकेतनं ब्रेक घेत थेट तिच्या गावी पोहोचले आहे. रेश्माने या संदर्भातील काही फोटोज तिच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरनं शेअर केले आहेत. तर गावाकडील गुलाबाच्या शेतीमध्ये फोटोशूट करत ती म्हणते, कशी वाटली शेती? तर या फोटोजमध्ये रेश्माचा पतीसुद्धा पाहायला मिळतोय. तर गावाकडील गुलाबाची शेती आणि या शेतीमध्ये या दोघांचेही फोटोशूट लक्ष वेधून घेते. तर रेश्मा शिंदेचे या गुलाबाच्या शेतीमधील फोटोज तुम्हाला कसे वाटले, यासोबतच रेश्माची प्रमुख भूमिका असलेली घरोघरी मातीच्या चुली या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.